Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. कल्याणमधील घडलेल्या घटनेने मोठी खळबळ निर्माण झाली आहे. मराठी कुटुंबाला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली आहे. धूप लावण्याच्या कारणामुळे हा वाद निर्माण झालाय. हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये राहणाऱ्या अखिलेश शुक्ला नावाच्या व्यक्तीने बाहेरील माणसं बोलावत मराठी कुटुंबाला लोखंडी रॉड, पाईपने मारहाण केली. फक्त हेच नाही तर महिलेला देखील मारहाण करण्यात आली आहे. या मारहाणीतील धीरज देशमुख हे गंभीर जखमी झालेत. या घटनेचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे. लोकांकडून या घटनेनंतर संताप व्यक्त केला जातोय. या घटनेचे पडसाद थेट विधान परिषदेमध्येही पडले. याबद्दल बोलताना आता आमदार आदित्य ठाकरे काय म्हणाले ते बघूया. आदित्य ठाकरे म्हणाले की कल्याणमधील घटना अतिशय संतापजनक आहे. सत्ता कोणाचीही असो, राज्यातील प्रत्येक शहर मराठी माणसाचं आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा मराठी माणसाचा आहे. 2.5 वर्षामध्ये मराठी आणि अमराठी वाद वाढला असल्याचंही आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. पुढे आदित्य ठाकरे यांनी म्हटलं की शुक्लाचे तोंड फोडले, हातपाय सुजवले तर पोलिसांनी मध्ये येऊ नये. महाराष्ट्रात असे वाद कधीही नव्हते. मराठी माणसाला दाबाल तर महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा दाखल करू. शुक्ला नावाचे पार्सल जिथून आलं तिथं पाठवू, असेही आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. शिवडी, परळ हे मराठी नावे कशाला बदलता, असाही प्रश्न आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केलाय. या घटनेचा निषेध अनेक नेत्यांनी केलाय. कल्याणच्या घटनेबद्दल बोलताना नाना पटोले हे देखील दिसले. गुरुवारी दुपारी पोलिसांनी अखिलेश शुक्ला, गीता शुक्ला आणि इतर 8 ते 10 जण यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. अखिलेश शुक्ला हा मंत्रालयात मोठा अधिकारी असल्याचं सांगितलं जातंय. तुमको मालूम नहीं मैं कौन हूँ, सारी पुलिस मुझे डरती है, अभी तुम्हारा मराठीपन निकालता हूँ. आणि मराठी लोकांबद्दल अनेक चुकीची विधाने अखिलेश कुमार याने केल्याचा आरोप आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.